नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत हलवाई लोक बनवतात तसा मुगाच्या डाळीचा शिरा. आणि हा शिरा बनवताना मी डाळ भिजवलेली नाही आहे, बिना भिजवलेलीच डाळ वापरली. असा शिरा तुम्ही लग्नामध्ये किंवा पार्टीमध्ये नक्कीच खाल्ला असेल. कलर आणि टेक्स्चर बघू शकाल आपण, अगदी परफेक्ट आलेलं आहे. मुगाची डाळ भिजवून जर आपण शिरा बनवला तर मग त्याला बराच वेळ लागतो आणि कष्ट पण भरपूर लागतात. इथे तसं नाही आहे, खूप जास्त वेळ असा लागत नाही. हा शिरा बनवताना बऱ्याचशा टिप्स मी आपल्याला व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे, त्या सर्व फॉलो करा आणि तुम्ही सुद्धा बनवा असाच हलवाई लोकांसारखा परफेक्ट मऊ लुसलुशीत शिरा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घेतली आहे मी 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी साजूक तूप आणि 1 वाटी साखर. तुम्ही कुठलीही 1 वाटी घरातली मेजरमेंटसाठी घेऊ शकता आणि त्याच वाटीने मग पुढचं सर्व साहित्य घ्यायचं. ही मी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने घ्यायचं आहे फुल फॅट क्रीम दूध. दूध घ्यायचं आहे आपल्याला 2 वाटी. आणि आता याच दुधामध्ये मी 15-20 मिनिटापूर्वी थोडंसं केशर टाकून दूध भिजायला ठेवलं होतं. दुधामध्ये केशर टाकून ते आता मी यात टाकून देते. आणि हे सुद्धा आपल्याला नंतर गरम करून घ्यायचं आहे जेव्हा आपण शिरा बनवू तेव्हा. एका पातेलीमध्ये मी घेते त्याच वाटीनी 3 वाट्या पाणी. एकच वाटी ठरवली त्याच वाटीने सर्व साहित्य घ्यायचं. हे झालं 3 वाट्या पाणी. हे पाणीसुद्धा आपल्याला अगदी उकळतं करून घ्यायचं आहे. पाणी खूप गरम करायचं, उकळवायचं. दूध वाटल्यास थोडं गरम असलं तरी चालेल, पण पाणी मात्र उकळतं घ्या. दूध आणि पाणी मी आता गॅसवर गरम करायला ठेवून देते एका साईडला. एका बाउलमध्ये डाळ टाकते. डाळ आपल्याला भिजवायची नाही आहे, फक्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने. यात मी पाणी टाकून याला 2 ते 3 वेळेस व्यवस्थित धुवून घेते. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर याला आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ. डाळीमधलं थोडंसं पाणी निघू द्यायचं आहे, नंतर आपण याला कपड्यांनी पुसून घ्यायची. डाळीला मी एका टॉवेलवर काढून घेतलं छोट्या. आणि आता थोडीशी आपण डाळ पुसून कोरडी करून घ्यायची आहे. खूप जास्त कोरडी करायची गरज नाही, कारण आता आपण याला कढईमध्ये भाजणारच आहे पुन्हा. गॅसवर कढईमध्ये डाळ टाकून घेतली मी आणि आता आपल्याला ही लो फ्लेमवर अगदी छान गोल्डन कलरची होईपर्यंत हिला भाजून घ्यायची आहे.
या डाळीमध्ये मी तूप वगैरे काहीही टाकलेलं नाहीये, फक्त ही कोरडी भाजून घ्यायची. आणि डाळ भाजल्यामुळे काय होतं की नंतर आपल्याला जो वेळ लागतो शिरा बनवायला, मुगाच्या डाळीचा शिरा बनवायला वेळ लागतो, तो वेळ आपल्याला जास्त लागणार नाही, पटकन होईल. डाळ आता बघू शकाल आपण खमंग भाजल्या गेली आणि डाळीचा कलर सुद्धा चेंज झाला, गोल्डन कलर झाला. मेथी दाण्याचा जसा कलर असतो तसा कलर होईपर्यंत ही डाळ भाजून घ्यायची आणि नंतर याला थोडं थंड करून घ्यायचं. लो फ्लेमवर ही डाळ भाजायला 4 ते 5 मिनिट लागतात. डाळ आता थंड झाली, याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. बारीक रवा असतो तशा टेक्स्चरमध्ये आपल्याला मिक्सरमधून याला काढून घ्यायचे. हाताला अगदी थोडंसं जाडसर लागायला पाहिजे असं मिक्सरमधनं याला फिरवून घ्यायचं. कढईमध्ये आता अर्धी वाटी तूप टाकायचं. जे आपण 1 वाटी तूप घेतलेलं होतं त्यातलं अर्ध टाकायचं. खरं तर शिरा बनवायला अर्धी वाटीच तूप लागेल. यात टाकते मी 1 मोठा चम्मच म्हणजे 1 टेबलस्पून बारीक रवा. जाडही टाकला तरी चालतं, हे हलवाई लोकांचं सिक्रेट असतं. आणि 1 टेबलस्पून म्हणजे तेवढंच जेवढा आपण रवा टाकला तेवढंच टाकायचं बेसन. ही पूर्ण प्रोसेस आता आपल्याला पुढची लो फ्लेमवरच करायची आहे. हे थोडंसं खमंग असं परतवून घेऊ, कारण आपण याला भाजलेलं नाही आहे. मुगाची डाळ कशी आपण भाजून मिक्सरमधनं काढलेली आहे. ही बारीक केलेली मुगाची डाळ आता यात टाकायची. याला आता एकसारखं परतवत राहायचं, छान अगदी गोल्डन कलर येईपर्यंत. आपण फक्त अर्धी वाटी तूप टाकलं, अर्धी वाटी तूप अजून तसंच शिल्लक आहे, हे लागलं तर आपण नंतर वापरायचं. आणि बघू शकाल आपण की आपल्याला डाळ अशी हलवायला बिलकुल म्हणजे असं त्रास नाही होत आहे, अगदी छान अशी ती मिक्स होते. म्हणजे तुपाची आपल्याला आता सध्या काहीही गरज नाही आहे. जर हे मिश्रण असं कोरडं वाटलं असतं तर मग आपण लगेच आत्ताच तूप घातलं असतं थोडंसं, पण तसं काही नाही आहे, छान अगदी व्यवस्थित होत आहे. आणि एकीकडे गॅसवर मी गरम पाणी आणि दुसऱ्या गॅसवर दूधसुद्धा मी गरम करायला ठेवलं, कारण ते दोन्ही आपल्याला थंड वापरायचं नाही आहे. ही सुद्धा एक टीप आहे की मुगाच्या डाळीचा शिरा बनवताना दूध आणि पाणी थंड वापरू नका. याला आता बबल्स यायला सुरुवात झाली, म्हणजे हे आता थोडं होत आलं, पण याचा कलर अजून थोडासा चेंज व्हायचा आहे, थोडासा लालसर कलर होऊ द्यायचा आणि नंतर मग यात आपण बाकीचं साहित्य टाकू. अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर तुम्ही हा शिरा बनवला तर बिलकुल हलवाई लोकांसारखा तुमचा शिरा बनेल. आता ह्याचा कलर चेंज झाला, लवकर झाला, कारण आपण डाळ छान आधी भाजून घेतलेली आहे त्याच्यामुळे. यात टाकायचं आता आपल्याला गरम पाणी. गरम पाणी सुद्धा एकदम टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकायचं, नाहीतर मग गाठी व्हायची शक्यता असते. आणि मुगाच्या डाळीचा शिरा बनवताना सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे हीच आहे. इथे जर तुम्ही छान खमंग असं भाजू दिलं डाळीला तर मग खूप छान शिरा बनतो.
आता जे मी 3 वाट्या गरम पाणी ठेवलं होतं त्यातलं मी थोडंसं पाणी आता टाकते, एकदम पाणी टाकत नाही, थोडं थोडं टाकायचं आणि हलवायचं, एकसारखं मात्र याला हलवत राहायचं. आता पुन्हा थोडं पाणी मी टाकते आणि पुन्हा याला एकसारखं हलवायचं, म्हणजे गाठी तयार होत नाही. आणि आता राहिलेलं पुन्हा हे 1 वाटी पाणी आपण यात टाकून द्यायचं. बघू शकाल आपण एक सुद्धा याला गाठ तयार नाही झाली आणि छान अगदी सॉफ्ट झालाय. एकसारखं याला कंटिन्यू हलवत राहायचं. पाणी टाकून झाल्यानंतर बघू शकाल किती छान टेक्स्चर आलं. आता याच्यात तर आपण अजून दूध सुद्धा टाकलेलं नाहीये आणि साखर सुद्धा टाकली नाही. आता यात टाकायचं आपल्याला दूध, गरम दूध. दूध मात्र एका वेळेस सर्व टाकलं तरी चालतं. आणि समजा तुम्हाला जर दूध वापरायचं नसेल तर तुम्ही दुधाऐवजी तितकंच पाणी घ्या जितकं मी दूध घेतलं होतं, तसं सुद्धा चालतं. आणि थोडीशी मग वाटल्यास मिल्क पावडर त्याच्यामध्ये मिक्स करा, अर्धी वाटी, म्हणजे छान टेस्ट येते. नाहीतर नुसतंच पाणी वापरलं तर ती सुद्धा टेस्ट चांगली येत नाही एवढी. आता याला छान एकसारखं आपल्याला मिक्स करायचंय. आता तुम्हाला वाटेल याचा कलर तर पांढरा दिसतोय, पण नाही, याचा कलर खूप छान येईल थोड्या वेळाने. यात आता हे जे तूप थोडं राहिलं होतं यातलं थोडंसं तूप टाकते मी आणि थोडं अजून साईडला राहू देते. ही सर्व प्रोसेस लो फ्लेमवर आपली कंटिन्यू चालू ठेवायची. आता एकच काम करायचं की याला एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत कढई तूप सोडत नाही, शिरा कढईपासून वेगळा होत नाही तोपर्यंत. या स्टेजला साखरसुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायची. मी 1 वाटी साखर घेतली, तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता. जर गोड कमी खात असाल तर 1.25 वाटी घ्या. आणि याला कंटिन्यू आता हलवत राहा. याच्यावर थोडं 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 1 मिनिटानंतर झाकण काढून घेते मी याच्यावरचं. तुम्हाला जर वेलची पावडर टाकायची असेल तर तुम्ही या स्टेजला टाकू शकता, मी नाही टाकत, मी याला केशरचाच फ्लेवर देणार आहे. यात मला ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकायचे आहे, पण मी ते नंतर टाकते. जेव्हा याचंच तूप असं सेपरेट होईल त्याच तुपामध्ये आपण नंतर फ्राय करून घेऊ. याला कंटिन्यू आता हलवत राहते तूप सेपरेट होईपर्यंत. शिऱ्याचा कलर पण चेंज झाला आणि थोडं थोडं तूप सोडायला पण सुरुवात केलेली आहे. आता आपण या स्टेजला टाकूया इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स. तुम्ही आधी भाजायचे असेल तर आधी सुद्धा भाजून घेऊ शकता त्याला तुपामध्ये थोडंसं. इथे एका साईडला करून थोडेसे हे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. पण अजून सुद्धा हा हलवा व्हायचा आहे, म्हणजे शिरा व्हायचा आहे. हा अजून भरपूर तूप सोडेल. बघू शकाल आपण जसा जसा हा शिजतोय तसं तसं आता तूप रिलीज होत आहे.
मुगाच्या डाळीचा शिरा आपला आता होत आला. बघू शकाल आपण किती तूप सुटलं आणि कलर सुद्धा बदलला. जेव्हा असा याला फेस यायला लागतो तेव्हा समजून घ्यायचं की आता हा आपला शिरा तयार आहे. याला थोडासा 8 ते 10 मिनिट वेळ लागतो, पण आपण डाळ भिजवून जो शिरा करतो त्याच्यापेक्षा तर याला वेळ पण कमी लागतो आणि कष्ट पण कमी लागतात. डाळ भिजवून जर शिरा बनवला तर त्याला तर मात्र वेळ पण खूप लागतो, कष्ट पण लागतात आणि तूप पण भरपूर लागतं. आता हे शिऱ्याने जे तूप सोडलेलं आहे हे तूप तुम्ही वाटीमध्ये काढून घेऊ शकता. अर्धी वाटी हे नक्कीच भरतं आणि जर तुम्हाला नसेल काढायचं तर तुम्ही शिऱ्यामध्ये ठेवू शकता. थोडं काढा आणि थोडं ठेवा. हे बघा, आपलं हे एवढं तूप शिल्लक होतं, यातलं तूप जर आपण काढलं तर हे अर्धी वाटी नक्कीच होईल. हा शिरा बनवताना थोडीशी पेशन्स ठेवावे लागतात. पेशन्स ठेवा आणि मग बघा शिरा कसा अप्रतिम बनतो ते. आता गॅस बंद करून शिऱ्याला आपण सर्व करायला घेऊया. एका बाउलमध्ये आता काढून घ्यायचं याला. थोडासा पिस्ता टाकूया वरून डेकोरेट व्हायला. आणि हा शिरा तुम्ही 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. आपण सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.